नाशिक जिल्हा विकास आराखडा अंतर्गत आयोजित करण्यात येत असलेल्या नाशिक फेस्टिवलचे मुख्य आकर्षण म्हणून यंदा नाशिककरांना भारतीय हवाई दलाचा जागतिक कीर्तीचा सूर्यकिरण एअर शो अनुभवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. नाशिक जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यटन विभाग, जलसंपदा विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. नाशिकच्या पर्यटन आणि सांस्कृतिक वैभवात भर टाकणारा हा सोहळा जिल्ह्यासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. हा भव्य हवाई सोहळा 23 जानेवारी 2026 रोजी नाशिक येथील गंगापूर धरण परिसरात संपन्न होणार आहे. भारतीय हवाई दलाचे सूर्यकिरण ॲरोबॅटिक टीम 9 हॉक MK 132 विमानांच्या सहाय्याने आकाशात चित्तथरारक हवाई कसरती सादर करणार आहे. विशेष म्हणजे प्रेक्षकांना विमानांची तांत्रिक माहिती, त्यांची वैशिष्ट्ये आणि प्रत्यक्ष प्रदर्शनाचे थेट समालोचन देखील ऐकता येईल, ज्यामुळे हा अनुभव अधिक माहितीपूर्ण आणि रंजक ठरेल. या सोहळ्यासाठी अंदाजे 30 ते 40 हजार नागरिकांची उपस्थिती अपेक्षित आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता प्रशासनातर्फे सुरक्षेचे कडेकोट नियोजन करण्यात आले आहे. गर्दीचे सुयोग्य व्यवस्थापन आणि सुरक्षेच्या कारणास्तव या एअर शोकरता प्रवेश शुल्क अनिवार्य करण्यात आले आहे. नागरिकांच्या सुविधेसाठी विविध श्रेणीनुसार ही तिकिटे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात विक्रीसाठी उपलब्ध करून दिली जातील. तिकीट प्रणालीमुळे कार्यक्रमस्थळी होणारी गर्दी नियंत्रित करणे सुलभ होईल आणि प्रत्येक प्रेक्षकाला या थरारक अनुभवाचा आनंद शांततेत घेता येईल. या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी केंद्र आणि राज्य सरकारचे उच्चपदस्थ प्रतिनिधी, भारतीय हवाई दलाचे वरिष्ठ अधिकारी आणि अनेक अतिविशिष्ट मान्यवर उपस्थित राहणार आहे.
भारतीय वायुसेनाच्या माध्यमातून त्यांचे एक एअर शो 23 जानेवारी 2026 या दिवशी सकाळी 10 ते 12 गंगापूर धरणाच्या वर नाशिक जिल्ह्यामध्ये आयोजन करण्यात येत आहे. या एरो शोचा आनंद घेण्यासाठी, याच्यातून प्रेरणा घेण्यासाठी, देशभक्तीची भावना उजागर करण्यासाठी मी सर्व नाशिक जिल्ह्याचे सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या एरो शोमध्ये सहभागी होण्यासाठी आपण गंगापूर धरणाच्या परिसरामध्ये यावं. हा एरो शो भरपूर ठिकाणीतून दिसणार आहे. त्याच्यामध्ये आपले धरणाचे चारो बाजूचे असलेले जो काही शेत असेल, त्या जमिनी असेल, ओपन ग्राउंड्स असेल, बिल्डिंगच्या छता असेल, आपले बॅल्कनीज असेल, ते सगळे ठिकाणीतून या एरो शो दिसणार आहे. कुठले एक ठिकाणी गर्दी करण्याची गरज नाही.
या एरो शोच्या माध्यमातून खाजगी व्यक्ती आणि खाजगी संस्थांना, जसे आपले शेतकरी बांधव आहे, त्या ठिकाणी असलेले उद्योजक आहे, त्याला एक मोठी संधी उपलब्ध आहे की त्यांनी या एरो शोच्या माध्यमातून निमित्ताने त्या ठिकाणी लोकांची सोय करून द्यावा आणि एक आपल्या उद्योगांना त्या ठिकाणी चालना द्यावा. त्याच्यासोबत या एरो शोच्या माध्यमातून आपली प्रयत्न आहे की जास्तीत जास्त नाशिक जिल्ह्याचे सर्व नागरिक याच्यामध्ये भारतीय सैन्य दलमध्ये सेवा देण्यासाठी म्हणजे प्रेरित होतील आणि त्या प्रेरणा घेऊन देशाची सेवा देण्यासाठी देशभक्तीची भावना त्यांच्यामध्ये उजागर होतील आणि ज्या माध्यमातून ते पुढे येतील, याच्यासाठी मी सर्व लोकांना आमंत्रित करतो. आणि गर्दीमुळे कुठल्या प्रकारची अडचणी होऊ नये, एक चांगला अनुभव प्रत्येकांना व्हावा, याच्यासाठी योग्य नियोजन करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, पोलीस विभाग यांच्या माध्यमातून काम होत आहे. पर्यटन विभाग असतील, सिंचन विभाग असतील, PWD विभाग असतील, प्रत्येक विभाग याच्यामध्ये आपलं आपलं जबाबदारी पार पडून नियोजन करत आहे. भारतीय वायुसेनाचा मी विशेष आभार व्यक्त करेल की त्यांनी नाशिक जिल्ह्याला निवडला या एरो शोसाठी आणि याच्या माध्यमातून गंगापूर धरण परिसरच्या पर्यटनचा विकास असेल, नाशिक जिल्ह्याची अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा विषय असेल, याचा एक फार मोठा वाव आपल्याला मिळणार आहे.
करायचे असेल तो आपल्याला काही प्रमाणात ओपन ग्राउंडची गरज पडते. तो एक ओपन ग्राउंड आपल्याकडे उपलब्ध आहे, म्हणजे ओपन स्पेस उपलब्ध आहे. दुसरी जो आहे की आपल्याला अगर त्या ठिकाणी गर्दीचे संनियंत्रण अगर करायचं असेल तर ते जरासं सोपं आहे, क्योंकि विभिन्न ठिकाणी आपण झोन वगैरे करून गर्दीचे संनियंत्रण करू शकतो. तिसरं आहे की पर्यटन क्षेत्र म्हणून त्याला विकसित करण्याचा एक फार मोठा विजन जो आहे ते घेण्यात आलं होतं आणि त्या पर्यटन विभागाने म्हणजे जसे त्यांनी पुण्यामध्ये जसे त्यांनी खडकवासला धरण डेव्हलप केला, तशा या ठिकाणी त्याला डेव्हलप करण्यासाठी वेळोवेळी वर्षां विचार आहे की जसे आज त्याचे जाहीर म्हणजे नाही सांगितलं तर बरं आहे, पण भविष्यामध्ये पण या ठिकाणी भरपूर पर्यटनचे वाव आहे, म्हणजे संधी आहे आणि त्याच्याबद्दल आपल्याला प्रयत्न करायचे. 23 जानेवारीला फुल शो आहे, 22 जानेवारीला फुल ड्रेस रिहर्सल. तो थोडक्यात दोन वेळा हे शो होणार आहे, एक ऍक्च्युअल शो आणि एक ड्रेस रिहर्सल. आणि हे होणार आहे गंगापूर धरण चे भागामध्ये होणार आहे. आणि याबद्दल मी परत सांगतो, जो काही गोष्टी ते करताय, पण आयोजन जो आहे हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. सन्मान्य तत्कालीन जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा साहेब ज्यावेळी या ठिकाणी जिल्हाधिकारी होते, त्या काळमध्ये यावर्षीच्या बजेट मंजुरी करताना एक नाशिक फेस्टिवल म्हणून एक संकल्पना त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक विजन त्यांच्या काळात त्यांनी सर्व DPDC सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी, सन्मान्य मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली ते मंजूर करण्यात आलं होतं. त्याच्या अंतर्गत म्हणजे अजून प्रोग्राम होणार आहे नाशिक, म्हणजे एकमेव प्रोग्राम नाही, परंतु त्याच्या अंतर्गत जो 3-4 प्रोग्राम आपण घेणार त्याच्यामध्ये एक मोठा प्रोग्राम करणार आहे आपलं एअर शो का डिस्प्ले. आणि एअर शो जो आहे नाशिकसाठी तीन चार बाब.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.